Sangli महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची तोफ धडाडणार. सांगली येथील महानगरपालिकेच्या रणधुमाळीला आता जोरदार सुरुवात झालेली आहे. पहिलाच धमाका आज राज्याचे मुख्यमंत्री, भाजपचे नेते माननीय देवेंद्र फडणवीस यांची स्टेशन चौकात आज तोफ धडाडणार आहे. राज्यातील महापालिका निवडणूक प्रचाराच्या पहिल्याच दिवशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सांगलीमध्ये येत आहेत. सांगलीसाठी त्यांनी काय विकासाचा आराखडा ठेवलेला आहे याकडे संपूर्ण सांगली शहराचे लक्ष लागून राहिलेले आहे. एकंदरीत जर बघितलं तर पुढील 5 ते 10 वर्षातील विकास कामे, त्यानंतर ज्यासाठी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनीही विकासाचा तयार केलेल्या आराखड्याचा आधार घेऊन ते एक वेगळे व्हिजन मांडण्याची शक्यता या ठिकाणी आहे. त्यानंतर भाजपच्या सर्व उमेदवार, नेते आणि कार्यकर्ते यांच्या एकत्रित बैठका आमदार सुरेशभाऊ खाडे आणि सुधीरदादा गाडगीळ यांनी घेतल्या. पुढील 13 दिवसाचे प्रचाराचे नियोजनही करण्यात आलेले आहे. त्यामुळे दुपारी 1 वाजता सभेला प्रारंभ होणार आहे. सभेत मुख्यमंत्री फडणवीस आणि पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांची प्रमुख भाषणे होतील. प्रत्येक प्रभागातून सर्व प्रमुख कार्यकर्ते समर्थकासह उपस्थित राहावे असे आवाहन यावेळी करण्यात आलेले आहे. त्यामुळे आजच्या या मेळाव्यामध्ये भाजपच्या मागील सत्ताकाळातील शहरातील पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी निधी आला. विश्रामबाग येथील उड्डाण ऐरवीन पुलास पर्यायी पूल, सांगली मिरज रस्त्याचे पुनर्रुंदीकरण, सर्व गल्लीबोळातील रस्त्याची कामे, कुपवाड ड्रेनेज योजनेचा पहिला टप्पा, मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज रस्ता आदी कामे पूर्ण झालेली आहेत. शेरीनाला योजना, सांगलीतील विस्तारित ड्रेनेज योजना, शेरीनाला योजना, थेट चांदोली योजना आणि कोल्हापूर विमानतळ आणि औद्योगिक वसाहतीचा विस्तार याबाबत मुख्यमंत्री काय बोलणार याकडे संपूर्ण सांगली शहरासह सांगली जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. त्यामुळे आज सांगली येथे राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांची तोफ धडाडणार आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.